महाराणी अहिल्याबाई होळकर प्रबोधिनी मंच मुंबईच्या सांगली जिल्हाध्यक्षपदी सांगलीचे सुदर्शन हॉटेलचे मालक दत्तामामा ठोंबरे यांची निवड करण्यात आली. त्यामुळे सर्व धनगर समाजातून त्यांना शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. सर्व स्तरातून त्यांचे कौतुक केले जात आहे. या संदर्भात दत्तामामा ठोंबरे यांनी धनगर समाजासाठी सांस्कृतिक भवन बांधणे हे माझे ध्येय असल्याचे सांगून नगरसेवक मनगुआबा सरगर व संतोष पाटील यांच्या माध्यमातून महाराणी देवी अहिल्याबाई होळकर यांचा अश्वरूढ पुतळा अहिल्यादेवी होळकर चौकात बसवणार असल्याचे सांगितले.
मी आत्तापर्यंत बरेच समाज आमच्या धनगर समाजासाठी कामं करत आलो आहे आणि काम बघूनच मला महाराणी अहिल्यादेवी प्रबोधिनी मंच मुंबई महाराष्ट्र राज्य यांनी मला जिल्हाध्यक्ष पद दिलेलं आहे. आणि इथून पुढं मला माझं आमच्या सर्वांचाच धनगर समाजासाठी सांगलीत एक धनगर समाज भवन पाहिजे आहे आम्हाला आणि त्याच्यासाठी मी विशेष प्रयत्न करणार आहे. आणि तिथं माझं अशी संकल्पना आहे आमची सर्वांची धनगर समाज बांधवांची की तिथं गोरगरीब लोकांची लग्न हे कमीत कमी खर्चात करता यावीत आणि सर्व धनगर समाज बांधवासनी आमच्या बसायला उठायला जागा असावी. कुठल्याही मिटिंगसाठी वगैरे असं आमच्या धनगर समाजासाठी एकही इथं धनगर समाज भवन नाही आहे सांगलीत आणि ती संकल्पना आमची आहे आणि ते माझं मोठं स्वप्न आहे ते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आमच्या अहिल्यादेवी होळकर चौकात अहिल्यादेवींच्या मनगो आबा सरगर आणि संतोष पाटलाच्या माध्यमातून आम्ही इथं घोड्यावरचा पश्चिम महाराष्ट्रातला पहिला पुतळा आम्ही आता इथं करत आहे.
यावेळी धनगर समाज बांधव क्रीडाईचे अध्यक्ष सरदार शेळके, भारत दुधाळ व इतर समाज बांधवांनी त्यांना शुभेच्छा दिल्या.
आज असा एक क्षण असा आलेला आहे, कारण आज आमच्या समाजातील खेडेगावातून आरेवाडी तालुका कवठेमहांकाळमधून उदरनिर्वाह करण्यासाठी सांगलीच्या ठिकाणी आले. आल्यानंतर त्यांनी कधीही नोकरीच्या मागं मुलांना पण आणि स्वतःसुद्धा आज कुठेही MIDCत नोकरी लागली असती तर ते न करता एक समाजाचं ऋण आहे, आपण ज्या काळ्या मातीत जन्मलो त्या काळ्या मातीचं काहीतरी ऋण आहे म्हणून आपण एक व्यवसाय करावा आणि आपल्या व्यवसायाबरोबर आज आपल्याबरोबर 10-20 कामगार जगावे, त्यांचंही उदरनिर्वाह व्हावा ह्या उद्देशानं आजपर्यंत त्यांनी या वाटचाल केलेली आहे. हे कार्य करत असताना रंजले गांजलेंच्या लोकांना कायम हमेशा नेहमी धावून जातात. सामाजिक कार्य असू द्या, कोणतंही कार्य असू त्या कार्यात प्राधान्यानं जर दत्ता ठोंबरे मामा नसेल तर तो कार्यक्रम भरून निघल्यासारखं होत नाही, असं यांचं हे कर्तृत्व आहे आणि या कर्तृत्वातनं हे करत राहिले. आज आमच्या ह्या समाजाच्या वतीनं आज महाराणी अहिल्यादेवी होळकर समाज प्रबोधन मंच यांच्या वतीनं महाराष्ट्र राज्याचा त्यांच्या त्या बॉडीमध्ये त्यांचा सत्कार करून त्यांना काम करण्याची जिल्हाध्यक्ष म्हणून त्यांची निवड केली आहे आणि हे केलेल्या कामाचं त्यांना हे फळ मिळालं आहे. हे कार्य असंच त्यांच्या हातून घडत राहावं, गोरगरिबांची, मुला गंजल्यांची सेवा यांच्या हातून होत जावं आणि त्यांचं कार्य असंच उत्तुंग राहावं आणि एक समाजाचं उगवतं नेतृत्व आम्हाला पुढं बघण्याची इच्छा आहे. आणि मामानं आपलं कार्य आम्ही एवढं मोठं त्यांना नाही संदेश द्यायचे, पण आपलं कार्य आहे असं चालून आपल्याबरोबर आपल्या संघ आपले कामगार असतील, समाज बांधव असतील किंवा काही असतील, या लोकांना प्रोत्साहन देण्याचं काम करावं असे मी सर्वांच्या वतीनं मामांना एक विनंती करतो.